नागपूरच्या पोलीस आयुक्तांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी नाशिकहून. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यामध्ये वडांगळी येथे रंगपंचमीच्या निमित्तानं जावयाची गाढवावरून धिंड काढण्याची अनोखी परंपरा आहे. शेकडो वर्षापासून ही परंपरा सुरू आहे आणि धिंड काढून झाल्यानंतर जावयाला उटण्यानं आंघोळ घालून मान दिला जातो. गोडधोड जेवण देखील दिलं जातं आणि या अनोख्या परंपरेनं सर्वांचंच लक्ष वेधलं जात आहे. मात्र गेल्या 2 वर्षापासून जावई भेटत नसल्यामुळं या प्रथेला खंड पडलेला होता आणि यावेळेला मात्र जावयाची धिंड काढायची आहे असं गावकऱ्यांनी ठरवलं आणि त्यानुसार गावकऱ्यांनी एका जावयाला शोधून आणलं आणि गावकऱ्यांनी डीजेच्या तालावर नाचत जावयाला गाढवावरती बसून धिंड काढण्याची अनोखी परंपरा ही पूर्ण केलेली आहे.
एखादा जावई शोधून त्या गाढवावर बसवला जातो आणि त्याची पूर्ण गावातून गाढवावर मिरवणूक काढली जाते आणि नंतर त्याला त्याच्या सासरघरी नेऊन त्याला पाटावर उटणे आणि सुगंधी साबण लावून आंघोळ घातली जाते. अशी जुनी रूढी आणि परंपरा अनेक वर्षापासून चालू आहे आणि ती गेल्या 2 वर्षी खंडित झाली होती, परंतु चालू वर्षी शिवशंभो मित्रमंडळ आणि ग्रामस्थांनी त्यात सहभाग घेऊन ही परंपरा पुन्हा अबाधित ठेवली आणि यापुढेही चालू राहील अशी आम्ही शाश्वती देतो.